एका महिन्यात 2 पगार देतो असं म्हणणाऱ्या नेरळ ग्रामपंचायतीतील सत्ताधाऱ्यांना मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी चांगलेच खडेबोल सुनावलेत. तुम्ही कर्मचाऱ्यांना भीक देत नाही तर तो त्यांचा हक्क आहे. एकाचा बळी गेला, अजून किती जणांचा बळी घेणार आहात असं म्हणत त्यांचा 9 महिन्यांचा पगार आणि ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करून येत्या काही दिवसात प्रश्न मार्गी लावा, अन्यथा विविध संघटनांना आणि ग्रामस्थांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सुरू केलेल्या कामबंद आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. महाराष्ट्र नवनिर्माण महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन उभं राहिलं असून याला विविध राजकीय पक्षांनी आणि संघटनांनी कर्मचाऱ्यांना पाठिंबा दर्शवलाय. राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गट, आझाद समाज पार्टी, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि माथेरान कोकण श्रमिक संघटनेचा याला पाठिंबा आहे. 9 महिने ग्रामपंचायत प्रशासन आणि सत्ताधारी यांनी कर्मचारी वर्गाचे पगार दिले नाहीयेत. यामुळे बँकांचे पैसे थकले असून चक्रीय व्याज वाढलाय. बँकेच्या नोटिसा कर्मचाऱ्यांच्या घरी येत असल्यानं याला कंटाळून एका कर्मचाऱ्यानं आत्महत्या केली. ही परिस्थिती आता सर्वच कर्मचारी वर्गावर आलेली आहे. त्यामुळे आपल्या हक्काच्या पगारासाठी कर्मचारी वर्गानं 11 मार्च पासून छत्रपती शिवाजी महाराज चौकात कामबंद आंदोलन पुकारले आणि त्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. आज मनसेचे जिल्हा प्रमुख जितेंद्र पाटील यांनी देखील या कर्मचाऱ्यांची भेट घेत मनसे शेवटपर्यंत या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देईल असं सांगितलं. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रसाद थोरवे, तालुका अध्यक्ष संभाजी जगताप यांनी देखील कर्मचाऱ्यांची ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी, उपसरपंच मंगेश म्हस्कर आणि सदस्य तसंच ग्रामसेवक यांच्यासोबत भेट घेतली. दरम्यान ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना एका महिन्याला 2 पगार करू, शिवाय बँकेचा हफ्ता आणि त्याचा व्याजही ग्रामपंचायत भरणार असं उपसरपंच मंगेश म्हस्कर यांनी सांगितलं. परंतु उपस्थित कर्मचाऱ्यांना सत्ताधाऱ्यांवर विश्वास नसून आतापर्यंत आश्वासनाचे गाजर देत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर यावेळी प्रसाद थोरवे यांनी मनसे नेते जितेंद्र पाटील आणि कर्मचारी वर्गाशी चर्चा करत ग्रामपंचायत घरपट्टी, पाणीपट्टी वसूल करत आहे, त्यातून नियमित पगार यापुढे केला जाईल असं सांगितलं. यावेळी उपस्थित कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय संतप्त झाले. तर यावर आम्हाला आमचा 9 महिन्याचा पगार मिळावा यासाठी कर्मचारी देखील आपली भूमिका सोडायला तयार नाहीयेत. त्यामुळे प्रसाद थोरवे यांनी केलेली मध्यस्थीही फेल ठरली आहे. यावेळी मनसे अध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी मात्र सत्ताधाऱ्यांवर संताप व्यक्त करत हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असं म्हणत इशारा दिलाय.
आज महाराष्ट्र निर्माण सेना नेरळ ग्रामपंचायतीमधील गेल्या 2 ते 3 दिवसापासून नेरळ कर्मचारी काम बंद आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण कर्मचारी सेना या पुढाकारातून गेल्या अनेक वर्ष वारंवार सांगून देखील नेरळ ग्रामपंचायतीमधील भोंगळ कारभार काही संपायच्या मार्गावरती नाही आहे. प्रत्येक वेळेस जनतेकडनं निवडून गेलेले सत्ताधारी हे सामान्य परिस्थितीतून असामान्य झाले, यांच्या प्रॉपर्टी वाढल्या, यांचा रुबाब वाढला, परंतु तिथला काम करणारा गोरगरीब कर्मचारी हा आत्महत्या करतोय. त्याची परिस्थिती बिकटीची आहे, कर्जाचे हप्ते डोक्यावरती आहेत, 9 महिने थकीत पगार आहेत. या सर्व परिस्थितीला मात देण्याकरता, त्यांना न्याय मिळवण्याकरता आमचे सुभाष नाईक, हेमंत चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी आणि कर्मचारी हे गेल्या 2 दिवसापासून काम बंदच्या भूमिकेत आहेत. सगळ्या अनेक राजकीय पक्षांनी याला पाठिंबा दिलेला आहे आणि वारंवार गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं आज आपल्यातून एक कर्मचारी देखील आत्महत्या करून गेलेला आहे. वारंवार पोलीस स्टेशन, ग्रामपंचायतला हे सांगून देखील आजही त्यांचे डोळे उघडत नसतील तर अशा किती कर्मचाऱ्यांचे बळी घेण्याच्या मार्गावरती नेरळ ग्रामपंचायत आहे, हा संशोधनाचा विषय आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेने मगाशी भूमिका घेतलेली आहे की स्थानिक आमदार चांगल्या प्रकारचा निधी या मतदारसंघामध्ये आणतायत, तर त्यांचेच जे काही चेले आहेत या नेरळ ग्रामपंचायतमधले, त्यांना चांगला कारभार करणं, नागरिकांना सुविधा देणं, मग वसुली करून कर्मचाऱ्यांचं वेतन देणं, या गोष्टी करता येत नाहीत का? की हे अकार्यक्षम आहेत का? यांच्यावरती एकतर त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे किंवा आमदारांनी यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. मगाशी शिंदे गटाचे तालुका प्रमुख संभाजी जगताप तसेच त्यांचे नेते प्रसाद थोरवे हे आमच्या कर्मचारी संघटनेशी चर्चा करण्याकरता आले होते, परंतु ग्रामपंचायतमध्ये निधीच नसल्यामुळे आणि अभावशून्य नियोजन यामुळे कामगारांचं ही पगार देऊ शकत नाही अशी त्यांची भूमिका आहे. खरं तर हे खूप लज्जास्पद आहे. एक महिन्यामध्ये 2 पगार देतो ही काही भीक नाही आहे, हा त्यांचा हक्क आहे. ती संपूर्ण पगार त्यांना मिळाली पाहिजेत. आज बँकेचे हप्ते देखील त्यांनी भरले पाहिजेत. परंतु कुठच्या योजना, कुठच्या काय गोष्टी करून यांना निधी ग्रामपंचायतला देता येईल का याची तपासणी केली असताना महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं त्यांना एक पर्याय दिलेला आहे. तर ज्या वेळेस ग्रामपंचायत डबघाईला येते, अडचणीत येते, त्यावेळेस जिल्हा परिषदकडे एक आकस्मिक निधी असतो. तो निधी सन्माननीय आमदार असतील, संपूर्ण सत्ताधारी असतील, त्यांनी ग्रामपंचायतला तो निधी उपलब्ध करून द्यावा आणि त्यातून आकस्मिक कुठचीही घटना घडू नये, कुठचीही आत्महत्या होऊ नये, कुठच्याही कर्मचाऱ्याला परत अशी वेळ येऊ नये, याकरता जिल्हा परिषदने तो निधी नेरळ ग्रामपंचायतला देऊन आमच्या कर्मचाऱ्यांचे थकीत असलेले वेतन पगार ही देण्याकरता त्यांनी आपली सकारात्मकता दाखवावी. आणि हे उपोषण आम्ही नक्कीच जोपर्यंत ते पैसे येत नाहीत, थकीत पगार येत नाहीत, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन तसंच चालूच ठेवू. फक्त आता काम बंद आंदोलन हे कर्मचाऱ्यांपुरतं आहे, ग्रामपंचायत पुरतं आहे, परंतु आम्ही मगाशी भूमिका घेतलेलीच आहे की आम्ही दिलेल्या ज्या काही सकारात्मक गोष्टी असतील, आम्ही दिलेले जे काही पर्याय असतील, त्याच्यावरती शासन सत्ताधारी यांच्याकडनं जर काही सकारात्मक प्रतिसाद आढळला नाही तर उद्याच्या दिवसानंतर सर्व राजकीय पक्षांशी बोलून, सर्व व्यापारी संघटनांशी बोलून, सर्व नेरळकरांशी बोलून परवापासना नेरळ बंदची हाक ही महाराष्ट्र सेना नक्कीच देईल. आणि या कामगारांच्या पाठीशी सन्माननीय राजसाहेब ठाकरे ठाम उभी आहे. हा जाहीर शब्द देतो, शासनाने प्रशासनाने लवकर निर्णय घेऊन त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खोटी आश्वासनं नको आम्हाला. 9-9 महिन्याचे पगार थकीत आहे. लोक आत्महत्या करतात. उद्या आमच्या नवऱ्याने केलं मग तुम्ही आम्हाला पोसणार आहेत? पोसणार का?
हा, म्हणजे असं गॅप.
आत्महत्या करून मरू लागले हा, आणि तुम्ही प्रत्येक वेळेला खोटी आश्वासन देतात.
आता त्यांनी केलं, त्यांचं काय केलं तुम्ही?
आमच्याही मागे मुलं आहेत, सासू सासरे आहेत.
ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्यासाठी काय केलं त्यांच्या कुटुंबासाठी तुम्ही सांगा आम्हाला.
तुमच्यासारखे कायमस्वरूपी नाही ब्लॉकवर राहत. हा, मग आम्ही काय करू?
असं वैयक्तिक बोलू नका.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.